कुठून ऑर्डर कुठं जाणार आहे?
हा, Desai to ghatkopar.
कुठून ऑर्डर कुठं जाणार आहे? Desai to ghatkopar. किती मोठी ऑर्डर आहे आवडी.
राजकोटी आहे.
बँड वगैरे काढले सगळं.
पण तो आता सकाळपासून आता चालू केला का? हाय गाईज, 100K तर किती 1K subscriber झालेले आहेत. अजून तुमची वाट बघतोय आम्ही.
तर कसा लगीन पार पडला तुमचा? भारी भारी दिसता पण तू
Thank you.
आज हिरोईन दिसते, हिरोईन.
Heroine.
बघ मॅचिंग मॅचिंग, पिंक पिंक, गुलाबी साडीवर भारी दिसते. तो गाणी वेगळा पण मी गाणी वेगळा बोलतो. सेलिब्रेशन त्यांचा आनंद गगनात मावेना असं झाला. आला आला जसा एवढं लाईट बंद केली बघा. 1K celebration करायला चेक कर ना का हॅपी बर्थडे दादा लिहिला असेल ते. दादा लिहिले. तर काही 1K subscriber complete झाले आणि तिथं दादा लिहून cake आणले. काय माणूस आहे. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता दाखवतो तुम्हाला आमचा एकविरा एमपीचा ऑर्डर आहे. म्हणजे कुठं आहे काय माहीत नाही, पण पोरं जमल्यान सगळी त्यांना खाली बघा बँड वगैरे काढल्यान. तुम्हाला दाखवतो कुठं ऑर्डर आहे आणि कुठून कुठे जाणार आहे ते सुद्धा तुम्हाला सांगतो. बघा MD माया आहे आणि माऊली सुद्धा आहे. MD माया, हे कुठून ऑर्डर कुठं जाणार आहे?
हा, Desai to ghatkopar.
कुठून ऑर्डर कुठं जाणार आहे? Desai to ghatkopar. किती मोठी ऑर्डर आहे आवडी.
राजकोटी आहे.
बँड वगैरे काढले सगळं.
पण तो आता सकाळपासून आता चालू केला का? हाय गाईज, 100K तर किती 1K subscriber झालेले आहेत. अजून तुमची वाट बघतोय आम्ही.
अजून किती व्हायचं तुला?
होती आपलं आर्थिक तर झाले आणि किती आहेत 1,54,000.
बघा रिक्षामध्ये बसलाय दुसरं बँडवालं, अर्धे बघ इथं बसल्या गाडीवर. अजून सेटिंगच चालू आहे त्यांची.
आता येईल ना टेम्पो, येईल ना आपला टेम्पो येईल, आता टेम्पो जाऊ.
कोण घेऊन येणार टेम्पो?
त्यांचा नवरदेवचा टेम्पो आहे.
त्यांच्याकडून टेम्पो दिले का?
हा मग मग बाई बस का.
मजा आहे तुमची.
मग
अजून 15 तारखेला एक ऑर्डर येणार आहे.
कुठती कुठून कुठे नाही.
ते आपल्या गावातले.
NP Patil, NP Patil,
Patil,
NP Patil,
Mahesh Patil. Yes
NP Patil, Mahesh Patil नाही, NP Patil.
yes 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 bro, सही पकडे.
हा
लाईक करो, शेअर करो, subscribe करो भाई को हमारे.
हा. बघू शकता माऊली सुद्धा मस्त सायकल चालवते आणि मला बोलते कधीपासून दाखव दाखव. हे बघा, ए रायडर ठोकशीला. अरे अरे उडू नको, ठोकशील तू बाबू. याच्यान वाजवता ताशाची आहे. हा एकच साईडून वाजवता त्याला, एकच साईडून. बघू शकता किरणने टेम्पो घेऊन आलेला आहे मस्तपैकी, कारण की आता ऑर्डरला चालले सर्वजण. हे बघा आता सामान टाकतील सर्व आतमध्ये. डायरेक्ट देसाई टू कुर्ला ना, Ghatkopar, सॉरी घाटकोपर आहे.
Ghatkopar
कोणी ऑर्डर घेतली? ऑर्डर कोणी घेतली?
माझे.
तुझीच ऑर्डर. हे बघा सगळं बँड घेतलं,
ए जिंगल आला जिंगल.
सर्व काही बँड म्हणजे टाकून झालेलं आहे. आता फक्त यांचंच बाकी आहेत. हेच गाडीत बसवलं डायरेक्ट देसाई लावून देसाईवरून घाटकोपरला. आणि मावड्या बघा हेडवतं हेडवतं नुसता. आता फक्त मशीन राहिले, मशीन सुद्धा तो भरतोय बघा मशीन. तर काहीच मी चाललो जेवायला. त्यांचं ते बँड घेतील आणि जातील. फक्त ही दोघं बाकी आहेत, या दोघांचं झालं ना मग बँड घेऊन निघतील ते. आणि ज्याचा तो येतो 1Kचीच पार्टी मागतो. 1K 1K 1K. या ब्लॉगमध्ये दिसेल तुम्हाला कसा cake आणलाय तो आणि कसा कापणार आहे, बघत राहा शेवटपर्यंत. काहीच मस्त जेवायला घेतलंय आणि उशीर झाला मला जेवायला आणि उठलो सुद्धा लेट. तर दाखवतो तुम्हाला काय जेवायला आज सुद्धा कोलब्या, आपला रस्सा, पाण्याची बॉटल, मस्तपैकी जेवून घेतो. आणि जर तुम्हाला कोणाला जेवायचं असेल तर या, चला जेवण घेतो आणि मग तुम्हाला थोड्याच वेळाने भेटतो. तर गाईज बघू शकता मस्त संध्याकाळच्याला कोणा जितारीची बोटी ना, जितारीची बोटी आणि इकडे बोंबील फ्राय करत आहे आणि त्याच्यामध्ये रवाच नाही हो, रवा घेतलाय मस्त, रव्यामध्ये कालवून मस्त मग मी तळणार आहे. बघू शकता तुम्ही, दाखवतो तुम्हाला झाल्यावर. आणि कोलब्या पण आहे तिकडे बघा, कोलबी पण आहे. I think कोलब्यांचा मला तर वाटतं रसाच असेल बघा सारखा किंवा दुसरा काय. याच्यामध्ये काय केलं बघ दाखवतो तुम्हाला. याच्यामध्ये मोदका आहे, मोदका I think ओला जवला पाहिजे बघा मोदका मस्तपैकी. आज भारी, आज जेवायला काय स्पेशल आहे.
काय सर्व काम करून झालंय आणि थोडीशी मॅच सुद्धा बघितली लाईव्हला. आमच्या शिलगावातील संघाचा सेकंड नंबर आला, म्हणजे रनरअप आहेत नांदिवली येते आणि मॅच होती ती म्हातार्डी गावामध्ये सपरा मैदानातली. कॉंग्रॅच्युलेशन शिलगाव टीमचं पुन्हा एकदा. आता निघाले बघू रस्त्यावर, मगासपासून काहीच शूट नाही केला आणि कामच चालू होतं. पूर्ण कपडा म्हणजे जो नेट बांधायचा होता ना तो बांधला, दाखवतो तुम्हाला. मग समोर हो ग्रीन नेट आहे ना तो बांधला आणि सफेद होता तो काढून टाकला, कारण की तो कुसला होता पूर्ण सफेद, त्याचंच काम चालू होतं. आणि आज उठलोय सुद्धा लेट, कारण की कालपासून माझी कंबर खूप दुखते. आणि माऊली बघा सायकल, हां हां रायडर नको बनू. बघू रस्त्यावर तुषारदा काय चालले बघू. थोडी थोडी अजून कंबर दुखत आहे पण निघावं लागतं बाहेर काही कारणास्तव. बघूया चला रस्त्यावर जाऊनच तुम्हाला भेटतो. अजून एक गुड न्यूज आहे शिलगावासाठी, अंजीर आणि सर्जा बकासूरला हरवला. काही गुड न्यूज आहे, कारण की याच्या आधी अशी शर्यत झाली नव्हती आणि ही शर्यत बघली सुद्धा मी. मस्त असं आज वातावरण, कारण की दोन दोन बक्षिसं लागले आहेत. एक अंजीर विरुद्ध बकासूर होती आणि शिलगाव विरुद्ध आगासन असे दोन बक्षिसं आलेली आहेत. चला, आणि हे बघा क्रिकेट खेळतात सकाळपासून, ते क्रिकेटच खेळतात, बघू शकता ना. ती कुल्पी पलाली वरती बघू शकता, कुल्पी बहुत दिन बाद दिखी हो.
तू येत नाही, आम्ही इथंच असतो.
आता गोरी होत चालले तू.
मग तू नाही येत ना, आम्ही असतो इथंच.
मग आईला कुल्फी लय गोरी होत चालले काही. सेट बॅटरी नमस्कार. हे बघा आमची बॅटरी कशी आहे. बॅटरी तब्येत पाणी ठीक आहे? तो कैसा है तुम्हारा गाव अंजूर दिवे?
भारी आहे आमचं गाव.
भारी आहे. मग
ए भाव खाद्या, ए भाव खाद्या, ए भाव खाद्या.
हे बघा हे काय बोलतात, 1K ज्याचा येतो तो 1K ची पार्टी मागतं आणि 1K ची पार्टी मागायला बसले ना बघा कोण
जा ना आता का आलंय?
1K ची पार्टी.
मग बरोबर आहे.
अरे मी
आम्ही subscribe केलं तुला, नंतर आम्हाला उलट पार्टी द्यावं लागेल की. मग
बघा गाईज, बघा 1K ची पार्टी मागतात. बोल बोल काय?
तू बोलू आता, तू देस नाही ना काही नाही, फसवते पण बोललीलास तू. आज मला उलट पार्टी देईल बोलते.
अरे मी काय बोललो, पैसे येतील तेव्हा पार्टी देईल. मी 1K subscribe झाल्यावर पार्टी देणार. अरे मी अप्लायच नाही केला तर पार्टी कुठून भेटेल तुम्हाला?
बोला अजून चालून फसवते. चालू नाही अजून.
तू काय बोलशील? काय बोललो होती काल रात्री फोनवर?
तुला आला असेल पेमेंट तुला लागेल कामाला.
मी नव्हतं बोलत, वेदू बी बोलत होती.
हो ना.
हा
ती गेली.
तेच मला ना बघा नाणीने काय आणले, मस्त पोल्या आणल्यात, पुरणपोळ्या मस्त दबाके खाऊन घेतो, पण जास्त नाही, एकच खाल मी, एकच खाणार, एकच खान.
तुला खावायचं दौऱ्यात खा.
खावाच्या दौऱ्या खा ना, एकच खान मी, माझं जरा गडबड चालू आहे.
खा खा.
चला तुम्हाला खायचं असेल तर या सगळी त्यांना आताच नानी देल म्हणून आम्हाला रोज.
नानीला तोच काम आहे.
<laughs> नानी देल म्हणून. <laughs> चला खाऊन घेतो ना, मग तुम्हाला थोड्या वेळाने पुन्हा भेटतो ना भाभी. हा नाही पण गाडी तुम्ही घेतली, पार्टी तर दिलीच पाहिजे आम्हाला.
या ना तुम्ही आता येता का?
आता नको, तू इथं घेऊन ये.
तवा येतं बोला.
हा
तवा येतं बोला, तवा देता.
मी इथं जाऊया, तू घेऊन.
हा, येता मग.
हा ये, फोन कर. हा चालेल चालेल. हा
नाना ब्लॉक करतोय.
आता निघाली मस्त आहे की भाविक आणि जान्हवी निघाली घरी, ताई सुद्धा निघाली, कारण की आलेली वस्तीला, पण मला काही टाइम नव्हता भेटत.
आम्ही इथं जान्हवी नाही माऊली.
जान्हवी माऊली दोन्ही नाव आहेत तिचं.
चला बाय बाय बाय.
बाय बाय, व्यवस्थित जावा, सेफ जर्नी. जर्नी जास्त लांब नाही, जर्नी फक्त अंजूर दिव्यापर्यंतच आहे. आता आमची इथं
गाय त्याने दोन पुरणपोळी खाल्या.
मला आवडल्या, मी दोन्ही खाल्ल्या, मी एकच बोललेलो पण मस्त झालेले आहेत दोन. आता परत मी बनवायला सांगेन आणि परत खायला येईन मी.
बनवायला बनवणार.
बनवणारे चाललंय सीट यार. आता मला अंजूर दिव्याला जायला लागल, हायवे दिव्यामध्ये जायला लागल खायला पुरणपोळ्या. तिकडे कशी ट्रॅफिकचं कटकट असतं ना, म्हणून तिकडे जात नाही आम्ही. हे बघा चालली ताई, मस्त रिक्षा आल्यात यायला. Bye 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 Bhavik, bye. चला तर गाईस निघालो घरी. मगासपासून ताई त्यांच्यासोबत खूप मस्ती सुद्धा केली आणि एक रोडपालीची ताई पहिलाच गेली आणि अंजूर दिव्याची ताई आता म्हणजे नंतर आले घ्यायला त्यांना, ते सुद्धा गेली. चला आपण जाऊ आता घरी आणि मग नंतर तुम्हाला भेटतो थोड्याच वेळाने. तर गाईज मस्त जेवण करून झाले, आता निघालो चालायला. 10:30 तर वाजलेत मस्त पैकी. आता पहिला बस त्यांच्या घरी जाऊ, कारण की नाना आणि नानी काहीतरी लग्नाला गेले तिकडे वाकलन साईडला, म्हणजे त्यांच्या माहेर आहे. बघू चला. आणि इकडे बघ आणि भांडी बिंडी घेतले, कपडे बिपडे टोपशीमध्ये मस्तपैकी. चला बघू आपण जाऊ खाली आणि बघू किती वेळाने निघतो, तोपर्यंत चेतना फोन करेलच मला. चला तर गाईज निघालं चालायला. आज पण चौघाचं मस्त माग आणि तो चेतना उभी आहे, बघू शकता. चला मलाच ना माहिती का गावात पाचवीला एवढा ऑर्केस्ट्रा, एवढा आवाज येतो पाचवीला. नाही शेठ लोक आहेत आपल्या गावात तसं, पण त्याबद्दल नाही, पण पाचवीला ऑर्केस्ट्रा ठेवू शकता असं नाही वाटत. गाईज पोचला आणि तुषारांच्या घराचं काम चालू आहे बघा, दाखवलं तुम्हाला. हे बघा वरतून पूर्ण खोललाय या साईडला आणि इकडे बाकी अजून प्लास्टर वगैरे करायला घेतले. आता प्रत्येकाला एक एक दोन दोन रूम काही आले ते इश्शे वाटेवाले केलेत म्हणून. चला तर नानी पण भांडी घासून घेतले बघा आणि मी चाललो, कारण की चावी माझ्याकडे आहे. बसचा लॉक खोलायला लागेल, कारण की पप्पू नाना काही अजून आला नाही, तो गेले लग्नाला वाकलनला म्हणजे सासूरवाडीला.
अरे आलेले ते काय, तेव्हाच आम्ही रिक्षा बघितला आणि मी बोलतो ब्लॉग मध्ये आला ना, हे बघ आले.
हट. तुमचीच आम्ही वाट बघता, तुझीच तर वाट बघता. आई कुठं आई?
तर कसा लगीन पार पडला तुमचा? भारी भारी दिसता पण तू
Thank you.
आज हिरोईन दिसते, हिरोईन.
Heroine.
बघ मॅचिंग मॅचिंग, पिंक पिंक, गुलाबी साडीवर भारी दिसते. तो गाणी वेगळा पण मी गाणी वेगळा बोलतो.
यो कलर कुठं, तो कलर कुठं?
अरे पिंकच आहे ना शेवटी. मग गुलाबी साडीवाली हे करील जाणे ना गुलाबी आपले गावांना कलम पाट्यावर आलद आलद.
आपल्या गावात. कोणची?
तुम्हाला टाकून द्या आता.
माझे मित्राची शिवराज बशेट्टी और कृष्णा डीजेवाला वाटतं.
मावरा आवाज येत रे.
मग आता ये साईडला आवाज आहे ना सोडला वा. तर मला जस्ट आताच फोन केलेला होता पप्पानी, मग त्या आदर्शने cake आणलाय 1K सबस्क्राईबचा सेलिब्रेशन करायला. बघू जमलं तर नक्की करू सेलिब्रेशन आपण, नाहीतर नाही करत. हा मला पण असं मला वाटतं तर prank केला असू शकतं माझ्यासोबत. बघूया चला वरती जाऊ तेव्हा समजेल cake आणलाय की नाही. तर आणला असेल तर करू आपण सेलिब्रेशन. त्यांचा आनंद गगनात मावेना असं झाला. आला आला जसा येऊ लाईट बंद केली बघा.
बटनच
लाईट
हे बघा cake आणला 1K celebration करायला.
सेलिब्रेशन आहे तिथे दादा लिहिले हॅपी बर्थडे.
चेक कर ना का हॅपी बर्थडे दादा लिहिला असेल ते.
हॅपी बर्थडे दादा लिहिले बघ.
हॅपी बर्थडे नाही तुला.
कसं बोले
अरे बर्थडे आणला, बर्थडेचा cake आणला असेल
बर्थडे मारीन. बर्थडे नाही तुझा, बर्थडे होता तो. दादा
दादा लिहिले. तर काही 1K subscriber complete झाले आणि तिथे दादा लिहून cake आणले. काय माणूस आहे.
मी नाही आणला, पप्पा जाईल.
यांनीच तुला घाई का झाली आज नव्हता ना करायचं बोललो, तुला घाई का झाली?
मी नाही ना, पप्पा जाईल. मला पण नव्हतं माहिती, पप्पानी फोन करून दादाला या गेले.
पप्पानी फोन ना, तुम्ही पप्पाच्या मागा लागला म्हणून पप्पानी cake आणला.
मी तो गेलो होतो दादा.
तू मगासपासून तोच बोलत होता cake घेऊन ये, cake घेऊन ये.
कोणी मांडना माहिती
तुला बोलले ना आज न करायचा म्हणून cake.
उतावला नवरा गुडघ्याला भाशी आल्या आमच्या.
आणि दादा मला बोल, दादा दादा हे बघ ना
नवरा उतावला झालता पण बाशिंग गुडघ्याला बांधले. 1K celebration, 1K subscriber completely आहे तिथं दादा लिहून आणलंय. काय माणूस आहे आदर्श.
दादा मी नाही आणले, मला दाखव.
पूर्ण पूर्ण वाट लावून टाकली. मजा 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 मजाचा prank झाला माझ्यासोबत असं समजायचं तुम्ही.
दादा तुम्ही सांगलेला की उद्या कापू.
हा मग त्याला कोणी अति अति शाणा बनायला सांगलेला.
आधी त्यांना मलाच नव्हतं माहिती, मी पप्पा सांगत नव्हतं की आणलं.
आ तू बोलला जाताना का cake घेऊन ये म्हणून.
ओ बाबा, पप्पा का बोललो मी आम्ही जायला सांगलं, मी सांगलं नको आणू. मग पप्पांनी दादाला फोन केला, दिदू दादाला. दादा दादा बोलला कुठला आणू? मी सांगलं चॉकलेट चाल, मला का माहित cake आणलं.
तुला सगळं माहिती होतं, तू तर बाजार घातलेला cake आण cake आण म्हणून तर cake आणला.
दादा दादा
माझा पूर्ण किरकिरा गेला.
D A D A दादा.
सफेद कागज आहे त्याच्यावर
जा आता 1K आपण बनवून जा, आण जा क्रीम.
क्रीम कुठली?
हा जा, तो फ्रीज मध्ये ठेवलेलो
मिल्की बार आणू पाचवाली.
तो क्रीम आण जा, नाव चेंज करू.
क्रीम कुठली? चॉकलेट.
तर गाईज आता आम्ही इथं नाव चेंज करतो, दादा काढून टाकतो, चॉकलेट मध्येच लिहितो 1K subscriber. हो जसा होईल तसं दाखवतो तुम्हाला. ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा आणि सेलिब्रेशन छोटासच होईल तसं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न नक्की करतो.
आम्हाला आता
चला भेटतो थोड्या वेळाने. केकचं नाव आम्ही काही चेंज नाही केलं, आता तसाच कापतो. आणि बघा आता आमचा छोटासा सेलिब्रेशन. बोला कॉंग्रॅच्युलेशन जुले, दीदी उभी राहत.
कॉंग्रॅच्युलेशन. चल कॉंग्रॅच्युलेशन.
बोला ना, बोला सगळी जण
What?
Congratulation and celebration.
Congratulation in the celebration.
झाले ना आमचे पण 1K subscriber complete.
बंद करू ना.
चला तर काही मस्त असा छोटासा सेलिब्रेशन झाला, cake वगैरे कापून खाऊन पण झाला. तो शूट नाही केला. आता निघालो, सर्वजण झोपले. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर subscribe करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.